नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बिग ब्रेकिंग न्यूज, Ladki Bahin Yojana 8 February अपात्र बहिणींचा आकडा आता जाहीर झालेला आहे. आता या बहिणी लाडकी बहीण योजनेतून कायमच्या बाहेर पडलेल्या आहेत. आता कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेमधून बाहेर काढलेलं आहे, कोणत्या बहिणी या अपात्र ठरलेल्या आहेत आणि काय चुकी झाली आहे त्यांच्याकडनं की त्या अपात्र ठरल्या आणि लाडकी बहीण योजनेतून त्या कायमस्वरूपी आता बाहेर पडलेल्या आहेत. तर किती आहे बहिणी या आणि काय चुका त्यांनी केल्या आहे आणि कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणी या लाडकी बहीण योजनेतून बाहेर पडलेल्या आहे, हे सर्व आपण सविस्तर व्हिडिओमध्ये सर्व डिटेल सांगितलेलं आहे. कारण की आदितीताई तटकरे ज्या आहेत त्यांनी स्वतः ही अपडेट दिलेली आहे, त्यांनी स्वतः हे सर्व सांगितलेलं आहे.